सर्दी झाल्यानंतर लहान बाळांना नेब्युलायझेशन हे केलं पाहिजे हे मला केव्हा कळलं हा आज मी एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. त्यामुळं सारखं चिडचिड केल्यामुळं तिची सर्दी ती वाढली आणि रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस ती झोपली तर इतका त्रास झाला की ती रात्रभर रडत होती, म्हणजे रात्रभर तिने मला जागं ठेवलं. तर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टर मला असं केल्यानंतर त्यांनी काहीतरी मेडिसिन दिले आणि मेडिसिन दिल्यानंतर त्यांनी नेबुलायझेशन केलं. त्यावेळेस मला नेबुलायझेशन हे लहान बाळांसाठी गरजेचं आहे त्यावेळेस कळलं आणि तेव्हापासून मी नेबुलायझेशनचं मशीन घेतलं. तो नेबुलायझेशन ही काय प्रोसेस आहे ती आपण पहिल्यांदा बघूया. परंतु जर बाळ 3-4 महिन्याचं असेल, बाळाला जर खूप सर्दी झालेली असेल, खूप कफ झालेला असेल, बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता येत नाहीये, आता जास्तीत जास्त लहान बाळांना नेबुलायझेशन हे का केलं जातं? नमस्कार, मी Sujata, Aaipan Bhari या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेबुलायझेशन म्हणजे काय, नेबुलायझेशन हे लहान बाळांसाठी सेफ आहे की नाही, नेबुलायझेशन ही काय प्रोसेस आहे आणि नेबुलायझेशन आणि माझ्या बाळाबरोबरचा मी अनुभव आज मी माझ्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पहिल्यांदा नेबुलायझेशन म्हणजे काय? नेबुलायझेशन म्हणजे जी वाफ दिली जाते सर्दी झाल्यानंतर, खूप कफ झाल्यानंतर, खूप खोकला असेल, कफमुळे खोकला असेल किंवा मग निमोनिया झाला असेल किंवा मग अस्थमा झाला असेल, तर अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत हॉस्पिटलमध्ये असेल किंवा मग घरी पण आपण मशीनद्वारे जी मेडिसिन टाकून जी वाफ दिली जाते, मशीनद्वारे जी वाफ दिली जाते त्याला नेबुलायझेशन असं म्हणतात. आता व्हिडिओ पूर्ण सुरू करण्याच्या आधी मी माझ्या बाळाबरोबरचा एक माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. म्हणजे तो असा की केव्हा कळलं की लहान बाळांसाठी हे नेबुलायझेशन गरजेचं आहे, सर्दी झाल्यानंतर लहान बाळांना नेबुलायझेशन हे केलं पाहिजे हे मला केव्हा कळलं हा आज मी एक्सपिरियन्स शेअर करणार आहे. काय झालेलं, माझी मुलगी आत्ता ती 2 वर्षाची आहे, परंतु जेव्हा ती 7-8 महिन्याची होती तिला खूप सर्दी झालेली. ज्यावेळेस ती 3-4 महिन्याची होती, ज्यावेळेस तिला सर्दी व्हायची तर घरगुती उपचार करूनच म्हणजे होम रेमेडीज करूनच मी तिची सर्दी बरी करायची. परंतु कधी मला हॉस्पिटलला वगैरे जास्त सर्दी झाली म्हणून कधी हॉस्पिटलला वगैरे मला कधी जायला लागले नाही, म्हणजे अशी जायची वेळ आली नाही. परंतु ज्यावेळेस ती 7-8 महिन्याची होती तिला सर्दी झालेली. सर्दी ही पहिल्या टप्प्यातच होती, जास्त सर्दी नव्हती, परंतु दिवसभर ती खेळत वगैरे होती. तिचं जेव्हा नाक पॅक व्हायचं त्यावेळेस मी तिला स्टीम देऊन, विक्सची वास देऊन किंवा मग आपली ओवा किंवा मग लसूण असेल त्याचा वास देऊन तिची मी सर्दी ही म्हणजे बरी करायची, म्हणजे तिचं जे नाक पॅक व्हायचं ते जास्त व्हायचं नाही. परंतु काय झालेलं त्या दिवशी, काय होतात, काही मुलं खूप ॲक्टिव्ह असतात, म्हणजे जे मुलं खूप ॲक्टिव्ह असतात त्यांना सर्दी झाल्यानंतर काय होतं, ते खूप रडतात आणि रडल्यानंतर ती सर्दी खूप वाढली. असंच तिच्याबरोबर झालेलं, ती खूप ॲक्टिव्ह आहे आणि काय झालेलं, रडल्यामुळं सारखं चिडचिड केल्यामुळं तिची सर्दी ती वाढली आणि रात्रीच्या वेळेस ज्यावेळेस ती झोपली तर झोपल्यानंतर खूप नाक पॅक व्हायचं तिचं, सारखं सारखं नाक पॅक व्हायचं. तिला तो इतका त्रास झाला की ती रात्रभर रडत होती, म्हणजे रात्रभर तिने मला जागं ठेवलं. जे की ती 7-8 महिन्याची होती, 7-8 महिन्यामध्ये जेव्हा 6 महिन्याची होती, 6 महिन्यामध्ये असं कधीच झालं नाही की तिला सर्दी झाल्यानंतर तिने मला कधी इतका त्रास दिला. मला खूप त्रास दिला तिने, रात्रभर मी जागी होते.
आणि सकाळी उठल्या उठल्या ज्यावेळेस 7-8 वाजता आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, तर हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर डॉक्टर मला असं बोलले की काय नाही, तिचं जास्त नाक पॅक व्हायचं म्हणून ती जास्त चिडचिड करायची, तुम्ही साधी तिला आंघोळ जरी घातली असते तरी तिला ते बरं वाटलं असतं. परंतु नाही, मी स्टीम वगैरे देत होते, सगळं करत होते, परंतु तरी ती राहत नव्हती, ती खूप त्रास देत होती. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी काहीतरी मेडिसिन दिले आणि मेडिसिन दिल्यानंतर त्यांनी नेबुलायझेशन केलं. नेबुलायझेशन केल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर जी ती रेग्युलर खेळती ती पूर्ण खेळायला लागली. मला असा प्रश्न पडला होता की उद्या पण म्हणजे दुसऱ्या दिवशी पण ती एवढाच त्रास देते की काय, जेवढा तिने रात्रभर दिला. परंतु आम्ही डॉक्टरकडून आलो, ती नॉर्मल खेळायला वगैरे लागली, तिचं नाक पण जास्त पॅक व्हायचं नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की सकाळ संध्याकाळ तिला 1-2 दिवस नेबुलायझेशन करा. तर त्यावेळेस मला असं समजलं की तिला काही इंजेक्शन वगैरे दिलेलं नव्हतं किंवा मग काही मेडिसिनचा तर इफेक्ट नंतर होतो, परंतु नेबुलायझेशन केल्यानंतर ती पूर्णपणे म्हणजे बऱ्यापैकी बरी झाली होती. त्यावेळेस मला नेबुलायझेशन हे लहान बाळांसाठी गरजेचं आहे त्यावेळेस कळलं. आणि तेव्हापासून मी नेबुलायझेशनचं मशीन घेतलं आणि तिला जेव्हा सर्दी होते आणि सर्दी झाल्यानंतर एक दिवस झाला आहे, सर्दी होम रेमेडीजनी जास्त तिची बरी होत नसेल तर नेबुलायझेशन करून मी तिची सर्दी कमी करते. असा आहे माझा नेबुलायझेशन बरोबरचा अनुभव. तो नेबुलायझेशन ही काय प्रोसेस आहे ती आपण पहिल्यांदा बघूया. नेबुलायझेशन ही एक अशी प्रोसेस आहे, मेडिसिन डिलिव्हर केलं जातं to our upper, middle, lower air base of in case of your respiratory infection. म्हणजे जे मेडिसिन असतं ते डिलिव्हर केलं जातं तुमच्या जिथं इन्फेक्शन झालेलं असेल, म्हणजे अप्पर म्हणजे वरच्या साईडला, म्हणजे जे नाक असतं इथं वरच्या साईडला, किंवा मग मिडल म्हणजे इथं गळ्यापाशी इन्फेक्शन असेल किंवा मग लंग्समध्ये इन्फेक्शन असेल, तिथं मेडिसिन हे डिलिव्हर केलं जातं आणि ते मेडिसिन हे जे इन्फेक्शन झालं आहे ते इन्फेक्शनला ते कमी करतं. हे नेबुलायझेशन हे जास्तीत जास्त यूज होतं इन केस ऑफ अस्थमा असेल किंवा मग न्युमोनिया असेल किंवा मग जास्त कफ झाला असेल, सर्दी झाल्यानंतर खूप कफ झालेला असेल किंवा मग लहान बाळांना सर्दी झाल्यानंतर किंवा मोठ्यांना पण जेव्हा जास्त कफ होतो त्यावेळेस जास्तीत जास्त ही नेबुलायझेशन हे केलं जातं. नेबुलायझेशनची ही अशी प्रोसेस आहे. नेबुलायझेशन हे 6 महिन्यापासून तर मोठ्यांपर्यंत यूज केलं जातं. म्हणजे 6 महिन्यानंतर जे बाळं असतात, 6 महिन्याच्या बाळानं 6 महिन्यानंतरच्या बाळाला पण तुम्ही यूज करू शकता. परंतु जर बाळ 2-3 महिन्याचं असेल आणि बाळाला जास्त त्रास होत असेल, जास्त कफ झालेला असेल, निमोनिया झालेला असेल तर डॉक्टरच रिकमेंडेड करतात की बाळाला नेबुलायझेशन करा. जे नेबुलायझेशनमध्ये जे मेडिसिन दिलं जातं ते डॉक्टरांच्या रिकमेंडेडनुसार, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते मेडिसिन घ्यायचं. नेबुलायझेशन हे 6 महिन्याच्या बाळापासून तर मोठ्या माणसांपर्यंत नेबुलायझेशन हे यूज होतो. परंतु जर बाळ 3-4 महिन्याचं असेल, बाळाला जर खूप सर्दी झालेली असेल, खूप कफ झालेला असेल, बाळाला ब्रेस्ट फिडिंग करता येत नाही आहे, बाळाला दूध पिता येत नाही, तर डॉक्टरच रिकमेंडेड करतात की बाळाला नेबुलायझेशन करा. आता जास्तीत जास्त लहान बाळांना नेबुलायझेशन हे का केलं जातं?
कारण की लहान बाळं ही जास्त स्टीम घेऊ शकत नाही, कारण की जी स्टीम असते ती गरम असते. लहान मुलांना आपण जास्त स्टीम देऊ शकत नाही की जेणेकरून लहान बाळांचा जो न्यूक्लियस नाकामध्ये जमा झालेला असतो तो विरघळून पोटामध्ये जाईल. ती स्टीम आपण मोठे माणसं आहे तो स्टीम घेऊन आपली सर्दी कमी करतो, पण जे लहान बाळ असतं तर त्यांना आपण जास्त स्टीम देऊ शकत नाही, बाळ चटकण्याची वगैरे शक्यता असतो. तर त्यासाठी नेबुलायझेशन हे एक बेस्ट ऑप्शन आहे. म्हणून जास्तीत जास्त डॉक्टर हे लहान बाळांना नेबुलायझेशन करायला लावतात की ज्याच्यामध्ये काय असतं, जी वाफ असते ती गरम नसते, वाफ असते त्याच्यामध्ये पण ती गरम नसते, थंड वाफ असते. आणि मेडिसिन आहे ते नाकावाटे लंग्समध्ये गेलं तर इन्फेक्शन कमी करतं आणि मेन म्हणजे सर्दी कमी व्हायला मदत होते. तर अशी होती सगळी नेबुलायझेशनची प्रोसेस. आता नेबुलायझेशन हे कसं केलं जातं, जर तुमच्या घरामध्ये 6-7 महिन्याचं बाळ असेल किंवा मग 2-4 महिन्याचं बाळ जर लहान बाळ जर घरामध्ये असेल तर नेबुलायझेशनचं मशीन हे घरामध्येच आणून ठेवा. मी माझाच एक्सपिरियन्स मागाशी सांगितला आहे की त्या दिवसापासून मी नेबुलायझेशनचं मशीन घरी आणलं आणि घरीच तिला नेबुलायझेशन करायची. परंतु जे त्याच्यातली मेडिसिन देतात ते मेडिसिन डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते मेडिसिन आणून लहान बाळाला तुम्ही नेबुलायझेशन करू शकता. तर नेबुलायझेशन कसं करायचं, हे अशा प्रकारचं मशीन असतं, हे मशीन नेबुलायझेशनचं असतं, ते तुम्ही घेऊ शकता. मी हे मशीन मेडिकलमधून आणलेलं, ऑनलाईन वगैरे मी ऑर्डर नाही केलेलं, पण जर तुम्हाला ऑनलाईन लिंक हवी असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे अशा प्रकारचं मशीन असतं, जे त्याच्यामध्ये जे मेडिसिन असतात ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मेडिसिन घ्या आणि ते मेडिसिन घेतल्यानंतर घरीच जर तुम्ही मशीन आणलं तर मशीनद्वारे पण तुम्ही नेबुलायझेशन करू शकता. हे अशा प्रकारचे ते मेडिसिन येतात, हे उघडायचं आणि जे मशीन असतं जे अशा प्रकारे इथे दाखवते मी, याच्यामध्ये जे वरती जे टोपण असतं त्याला एक वायर असते, टोपण असतं, त्याच्यामध्ये ते जे औषध असतं ते सोडायचं. ते सोडल्यानंतर जे मांस असतं, दोन प्रकारचे मांस असतात, एक मोठ्या माणसांसाठी पण मांस असतं आणि लहान बाळांसाठी पण मांस असतं. हे लहान बाळांसाठी अशा प्रकारचं मांस असतं, ते मांस लावायचं आणि लहान बाळाला ती वाफ द्यायची, जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत ती बाळाला वाफ द्यायची. ते वाफ घेतल्यानंतर बाळाची सर्दी कमी होती. लहान बाळ ही वाफ घेत नाही, खूप त्रास देतात. लहान मुलांचं मन हे डायव्हर्ट करून काहीतरी पुस्तक वगैरे दाखवून किंवा मग मोबाईल वगैरे देऊन बाळाला तुम्ही अशा प्रकारे ही वाफ देऊ शकता, अशा प्रकारे नेबुलायझेशन करू शकता. ही इन्फॉर्मेशन शेअर करत आहे ही माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सनुसार मी माझी इन्फॉर्मेशन शेअर करत आहे. मी कुठल्याही प्रकारची डॉक्टर वगैरे नाही आहे. तुम्ही तुमच्या बाळाला काय नेबुलायझेशन सूट होते की स्टीम सूट होते हे तुमच्या डॉक्टरांना विचारून तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही तुमच्या बाळाला नेबुलायझेशन हे करू शकता. हा एक फक्त माझ्याबरोबरचा एक्सपिरियन्स आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर अशी होती सगळी नेबुलायझेशन बरोबरची इन्फॉर्मेशन. आता नेबुलायझेशन हे लहान बाळांसाठी सेफ आहे की नाही हे असं का म्हटलं जातं, तर भरपूर ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम ज्यावेळेस आपण आई होतो त्यावेळेस आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन नसते. तर मी पण ज्यावेळेस गावाला होते तर मला सगळेजण सांगायचे, ज्यावेळेस माझं बाळ 1-1.5 महिन्याचं होतं किंवा 4 महिन्याचं होतं त्यावेळेस मी गावाला होते, त्यावेळेस मला सगळे सांगायचे की कधी बाळाला वाफ नको देत जाऊ, सर्दी ही घरगुती उपचारानेच कमी करायची किंवा डॉक्टरकडे जायचं. वाफेने बाळाच्या म्हणजे जो घसा असतो तो कोरडा पडतो, बाळाला वाफेची सवय लागते. म्हणजे असं बोलतात की जर तुम्ही वाफ दिली लहान बाळाला की त्यांनी सवय लागते आणि ती सवय त्या वाफेशिवाय बाळाची सर्दी ही कमी होत नाही असं म्हटलं जातं. पण असं काही नाही आहे. आता माझं बाळ 2 वर्षाचं आहे, नेबुलायझेशनची गरज मला फक्त 2दाच पडली. एक दिवस ती 7-8 महिन्याची होती तेव्हा आणि आत्ता एकदा ज्यावेळेस ती 15-16 महिन्याची होती त्यावेळेस. तिला कसली आहे म्हणजे आम्ही नेबुलायझेशन तिला देतो, सारखं सारखं वाफ देतो असं नाही आहे, तिला त्याची सवय लागली नाही. एखादी मेडिसिन असेल तर मेडिसिनची बाळाला सवय होऊ शकते, परंतु एखाद्या मशीनद्वारे जी आपण वाफ घेतो, मशीनद्वारे ज्या मेडिसिनची काही सवय वगैरे म्हणजे बाळाला काही सवय वगैरे किंवा बाळाला काही त्याचं व्यसन वगैरे होणार नाही. तुम्ही नेबुलायझेशन ही एक सेफ आहे, स्टीमऐवजी तुम्ही बाळाला नेबुलायझेशन करू शकता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. मला तर याचा खूप यूज झालेला आहे. आणि जे नेबुलायझेशननी जे बाळाच्या घशात वगैरे कोरडं पडतं असं बोललं जातं, पण असं काही नाही आहे. जर बाळाला सर्दी नसेल आणि मग जर तुम्ही बाळाला वाफ दिली तर मग बाळाचा घसा वगैरे कोरडा पडू शकतो, परंतु बाळाला खूप सर्दी झाली आहे, खूप कफ झाला आहे तर नेबुलायझेशन करणं हे बाळाला गरजेचंच असतं, त्याच्याशिवाय तो कफ हा कमी होत नाही. तर अशी होती सगळी इन्फॉर्मेशन नेबुलायझेशनच्या बद्दलची. कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Aaipan Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्ह्यूज खूप येतात पण कुणी सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. केअर असेल, बेबी ॲक्टिव्हिटीज असतील, बेबी फूड रेसिपीज असतील, अशा वेगवेगळ्या विषयावरती माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओज घेऊन येत असते. माझा चॅनेल जास्तीत जास्त आयांपर्यंत पोहोचण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने करायला काही पैसे वगैरे लागत नाही. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळं काय होईल, जास्तीत जास्त माझा चॅनेल हा मॉनिटराईज होईल. जी फर्स्ट आणि जर कोणी नवीन आईबाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.